30 जूनला ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. तसेच परवा 1 जुलैला संत तुकाराम महाराजची पालखी आमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार. तसेच 8 मानाचे जे बाकी शिल्लक 8 मानाचे पालखी आहेत ते पण 1-2 दिवसात आमच्या जिल्ह्यामध्ये सर्व पालखी प्रवेश करतात. नागपूर विभाग, अमरावती विभाग, मराठवाडा विभाग हे सगळे एरियापासून पण आमच्याकडे वारकरी येतील, भाविक येतील. आमचा अंदाज आहे की जवळपास यावर्षी 18 ते 22 लक्ष भाविक आणि वारकरी आमच्याकडे पंढरपूरमध्ये प्रवेश करणार या आषाढीच्या वारीमध्ये. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. मला वाटते की जवळपास 15 ते 20 बैठक्या माझे स्वतःचे झाले आहेत. तसेच माननीय SP साहेब, माननीय CO साहेब त्यांनी पण त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे बरेच बैठक झाले आहेत. प्रत्येक पालखी तळ माळशिरसमध्ये, पंढरपूरमध्ये, बार्शी करमाळामध्ये आणि माढामध्ये प्रत्येक पालखी तळवर माझी आणि CO साहेबांची जॉईंट व्हिजिट झाली आहे. जे महत्त्वपूर्ण पालखी तळ आहे त्या ठिकाणी मी SP साहेब आणि CO साहेब आमची पण जॉईंट व्हिजिट झालेली आहे. माननीय पालकमंत्री साहेबांनी पण स्वतः प्रत्येक पालखी तळची पाहणी केली आहे. आता आमची पूर्ण तयारी झालेली आहे. गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सगळी माहिती ऑलरेडी दिली होती, तरीसुद्धा मी जे महत्त्वपूर्ण त्यापैकी जे महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत, महत्त्वपूर्ण विषय आहेत ते मी पुन्हा सांगतो. सर्वांना माहीत आहे की यावर्षी खूप जास्त पाऊस मई जून महिन्यामध्ये ऑलरेडी झालेला आहे. आषाढी वारीच्या कालावधीमध्ये सुद्धा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. हे लक्षात ठेवून, हा फॅक्टर लक्षात ठेवूनच आम्ही सगळी तयारी केली आहे. उदाहरणासाठी जर पाऊस जास्त झाला मग चिखल होण्याची शक्यता असते आणि एक वेळी जर चिखल झाला मग पूर्ण जे नियोजन आहे त्यावर खूप एक मोठा प्रभाव पडते. उदाहरणासाठी मी फक्त एक उदाहरण देतो. 6250 मोबाईल टॉयलेट्स आम्ही पूर्ण वारीमध्ये वापर करतो त्यासाठी आणि जवळपास 2250 स्नानघरे आम्ही महिलांसाठी यावर्षी प्रोव्हाइड करत आहोत. 250 नाही, त्याबद्दल मी येतो. गेल्या वर्षीपेक्षा किती वाढ झाली आहे ना त्याबद्दल मी येतो. आता मी फक्त चिखलबद्दल सांगतो. ही सगळी मोबाईल टॉयलेट आणि स्नानगृह उभे आम्ही करत आहोत, पण तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जर चिखल झाला मग त्याचा कुठल्या प्रकारचा उपयोग होणार नाही, कारण वारकरी ते वापर करणार नाही. म्हणून आम्ही मुर्मीकरणवर खूप भर दिला आहे. गेल्या वर्षी 30,000 घनमीटरच्या मुर्मीकरण झाला होता. यावर्षी आम्ही 74,000 घनमीटरच्या मुर्मीकरण केलं आहे. पूर्ण सोलापूर जिल्हा, माळशिरस आणि पंढरपूर मिळून मी सांगतो, ढाईपट, गतवर्षीपेक्षा ढाईपट मुर्मीकरण फक्त झालं आहे. तसेच आमचे जे भाविक आहेत, जे वारकरी आहेत, ते पाऊसमध्ये भिजले नाही पाहिजे यासाठी आम्ही 9 ठिकाणी मोठे मोठे जर्मन हँगर उभे करत आहोत आणि 94 ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप पण आम्ही उभे करत आहोत. माळशेजमध्ये ऑलरेडी जर्मन हँगर उभे झालेले आहेत. तसेच 65 एकर वाखरीमध्ये पण 1-2 दिवसात ते पण पूर्ण होतील. हे 9 ठिकाणी जे जर्मन हँगर आम्ही वॉटरप्रूफ जर्मन हँगर उभे करतो आणि तसेच 94 ठिकाणी जे वॉटरप्रूफ मंडप उभे करतो त्याचे एकूण जे क्षेत्रफळ आहे ते 7,12,000 चौरस फूट आहे. गेल्या वर्षी 3,15,000 चौरस फूट होता एकूण एरिया, यावर्षी 7,12,000 आहे. तर वॉटरप्रूफ मंडप आणि जर्मन हँगरच्या क्षेत्रफळमध्ये सुद्धा 2.5 पटच्या वाढ यावर्षी आम्ही केलं आहे. प्रत्येक 3 ते 4 किलोमीटरवर पूर्ण पालखी मार्गावर प्रत्येक 3 ते 4 किलोमीटरवर हे वॉटरप्रूफ मंडप वारकऱ्यांना उपलब्ध होतील. त्यासोबत आणि त्यांच्यासोबत आम्ही मोबाईल टॉयलेट स्नानगृह पण अटॅच करून ठेवलं आहे. तसेच महिलांसाठी आम्ही 125 हिरकणी कक्ष पुणे जिल्ह्यामध्ये उभे केलं आहे पूर्ण पालखी मार्गावर. अहिल्यामाता होळकर हिरकणी कक्ष म्हणून त्यांना आम्ही नाम दिलं आहे. प्रत्येक हिरकणी कक्षमध्ये मोफतमध्ये सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन आम्ही ठेवतो, इन्सिनरेटर ठेवतो आणि जे स्तनदा माता आहेत त्यांच्यासाठी एक प्रायव्हसी चेंबर पण ठेवतो. आता स्वच्छता ठेवण्याची एक मोठी जबाबदारी आमच्यावर असते. त्यासाठी जसं मी सांगितलं की जे मानाचे पालखी आहेत त्यांच्यासोबत 4250 मोबाईल टॉयलेट्स त्यांच्यासोबत चालणार आणि तसेच पंढरपूर शहरमध्ये फक्त पंढरपूर शहरमध्ये 2000 मोबाईल टॉयलेट्स आम्ही उभे करतो. एकूण 6250 मोबाईल टॉयलेट्स असतील. पंढरपूर सिटीमध्ये कायमस्वरूपी 4400 कायमस्वरूपी टॉयलेट्स आहेत. एकूण टॉयलेट्सची संख्या 11,000 आहेत. त्यासाठी जे नगरपालिकाचे कर्मचारी आहेत आणि बाकी आउटसोर्सिंग एजन्सी म्हणून जे जे एजन्सीला आम्ही घेतलं आहे त्यांचे सुपरवायझर्सचे सोबत आमची ऑलरेडी बैठक झाली आहे. प्रत्येक एरियाला गट विकास अधिकारी आणि मुख्य अधिकारी च्या खाली आम्ही वाटप पण केलं आहे. प्रत्येक एरियासाठी 65 एकरसाठी जवळपास मी फक्त एक उदाहरण देतो, वालवणसाठी 6 मुख्य अधिकारी माझे तैनात असतील. त्यांचे एवढेच काम आहे की वालवण पूर्ण स्वच्छ आहे किंवा नाही आणि त्या एरियामध्ये जे कंपनीचे आउटसोर्सिंग एजन्सीचे जे सुपरवायझर्स असणार त्यांच्यासोबत आत्ताच माझी बैठक झाली आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही असंच केलं आहे. म्हणून पूर्ण पालखी मार्गावर आणि पंढरपूर शहरमध्ये जेवढे माझे गट विकास अधिकारी आहेत आणि मुख्य अधिकारी आहेत आणि त्यांचे आउटसोर्सिंग एजन्सीचे सुपरवायझर्स त्यामध्ये चांगल्या समन्वयासाठी ऑलरेडी 2-3 बैठका झाली आहेत. आम्ही 63 सक्शन मशीन आणि जेटिंग मशीन ठेवतो. प्रत्येक पालखी तळपासून जवळपास 500 ते 600 मीटरवर आम्ही पिट्स पण तयार केलं आहे. जेटिंग मशीन, सक्शन मशीनला मी विशेष सेवा वाहन म्हणून घोषित पण केलं आहे. त्यांच्यासाठी पोलीसच्या सोबत बैठक झाली आहे, त्यांच्यासाठी कॉरिडॉर पण तयार होईल.
<clears throat> कॉर्डिनेशन मीटिंग आमची ऑलरेडी सगळी झाली आहे. सर्व यंत्रणाची कॉर्डिनेशन मीटिंग झाली आहे. आरोग्याबद्दल आम्ही जवळपास 21 फील्ड ICU setup करतो. प्रत्येक फील्ड ICUमध्ये 5 बेड्स असतील आणि त्यामध्ये स्पेशलिस्ट पण आम्ही दुसरे जिल्ह्या सांगली, लातूर, पुणे आणि धाराशिवतून आम्ही स्पेशलिस्ट पण पुल केले आहेत, ऑर्थोपेडिक, जनरल सर्जन आणि फिजिशियन म्हणून. जवळपास 143 आमचे बाईक ॲम्ब्युलन्स आमच्याकडे आहेत. जवळपास 125 प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर आम्ही पूर्ण पालखी मार्गावर उभे करतो. जे 16 प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत पालखी मार्गावर, त्यांचे बळकटीकरण पण आम्ही ऑलरेडी केलेली आहे. 3.5 कोटीच्या औषध आम्ही त्या ठिकाणी हे 16 PHCमध्ये पुरवठा पण केला आहे. जे दिंडी प्रमुख आहेत त्यांना 4,500 आम्ही मेडिसिन किट्स पण आम्ही वाटप करत आहोत. जवळपास 14 ALS आमच्याकडे आहेत, 14 BLS, ALS ambulance 14 आहेत आणि BLS ambulance आमच्याकडे 14 असतील. हे पालख्यांच्या सोबत चालतील. तसेच 143 बाईक ॲम्ब्युलन्स आमच्याकडे आहेत. बाकी पिण्याच्या पाण्याच्या स्वच्छताबद्दल आम्ही विशेष काळजी घेतो. 30 मतलब जेव्हा तो फीडिंग पॉईंटचा वापर होईल त्याचे 30 दिवस आधी, 15 दिवस आधी आणि 8 दिवस आधी आम्ही त्याचे टेस्टिंग पण केली आहे आणि त्याचे क्लोरिनेशनसाठी पण आरोग्य विभागाने ग्रामपंचायतला आम्ही विशेष सूचना पण दिली आहे. पंढरपूर शहरमध्ये रस्ता दुरुस्ती आम्ही जे प्रमुख रस्ते आहेत त्यांची दुरुस्ती झाली आहे. काही काही पॅच आज मी पूर्ण शहर मी स्वतः पाहणी केली आहे. काही काही पॅचेसमध्ये अजून थोडा पॉट होल फिलिंग, गड्ढे बुजवण्याचा विषय आहे, ते उद्या रात्रीपर्यंत होऊन जाईल. अतिक्रमण बऱ्यापैकी अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. इलिगल होर्डिंग्सवर पण कारवाई सुरू आहे. 65 एकर वालवंट आणि वाखरी पालखी तळ हे जे 3 मोठे ठिकाण आहे त्यासाठी सर्व जे तयारी करायची होती ते आम्ही ऑलरेडी तयारी केलेली आहे. वाखरी पालखी तळ आताच मी पाहून आलो, त्या ठिकाणी फक्त 1 कोटीची आम्ही इंटरनल CC road Wakhari पालखी तळवर आम्ही केली आहे. तिथे मुरुमीकरण करण्यात आलेलं आहे. वाखरी पालखी तळच्या समोर एक मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र पण आम्ही तैनात करतो. त्या ठिकाणी जवळपास 100 फूट मसाजर त्यामध्ये वारकऱ्यांचे सेवासाठी आम्ही लावतो. <clears throat> तसेच आपत्ती व्यवस्थापन बद्दल पण आमची तयारी झालेली आहे. 13 चेंगराचेंगरीचे 13 हॉटस्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय केलं आहे. प्रत्येक हॉटस्पॉटवर पोलीसची एक कार्डची टीम राहील, त्याबद्दल माननीय SP साहेब विस्तारपूर्वक सांगतील. <clears throat> हे जे 13 हॉटस्पॉट आहेत त्याचे जवळच आम्ही फील्ड ICU पण सेटअप केलं आहे. होडी चालकांच्या सोबत ऑलरेडी आमची बैठक झालेली आहे. जवळपास 200 होडी चालकांची चालक आणि मालकच्या रजिस्ट्रेशन पण झालं आहे. त्यांना लाईफ जॅकेट्स पण वाटप करण्यात आलेलं आहे. 10 जेटी पॉईंट्स आम्ही फिक्स केलं आहे आणि 20+2चा रूल आम्ही लागू केला यावर्षी. चालक, त्यांचे हेल्पर आणि किमान कमाल 20 लोक, त्यापेक्षा 20पेक्षा जास्त पॅसेंजर घेणे अलाव आम्ही नाही करत आहोत यावर्षी. तसेच सजावटबद्दल जवळपास आम्ही 1.5 पौणे 2 कोटीच्या सजावट घेतल्या 65 एकरवर. वाखरी पालखी तळवर जे शहरमध्ये जे मुख्य रस्ते आहेत त्या ठिकाणी मी सजावट पण घेतलं आहे. उजनीच्या जे पाणीचा स्तर आहे त्याबद्दल नेहमीच एक प्रश्न असते. आता आपल्याला माहीत असेल की आता उजनीपासून 15,000 क्युसेक्स डिस्चार्ज झाला आहे. ते 24 ते 28 तासमध्ये उद्या संध्याकाळीपर्यंत पंढरपूरपर्यंत पोहोचेल. आमच्या सुरुवातीपासून हाच प्रयत्न आहे की उजनीमध्ये एक आमच्यासाठी एक बफर राहिला पाहिजे, जेणेकरून जे मुख्य जे वारीचा कालावधी आहे 3, 4, 5, 6 आणि 7 तारीख, हे 5-6 दिवस उजनीमधून पाणी सोडण्याची आवश्यकता मला नाही झाली पाहिजे. त्यासाठीच आम्ही सगळे नियोजन केली आहे. पुण्याच्या घाट एरियामध्ये आता पुढच्या 4 दिवस ऑरेंज अलर्ट आहे आणि मला वाटतं की गेल्या आठवड्या पण पूर्ण ऑरेंज अलर्टच होता, पाऊस पण त्या ठिकाणी झाली तरीसुद्धा आमच्या जसं मी सांगितलं एक आठवड्या आधी आमच्याकडे उजनीमध्ये 75% पर्यंत गेला होता, आता तो 70% पर्यंत आला आहे. आणि आता जे आम्ही पाणी सोडतो तो केल्यावर जवळपास 68% पर्यंत येईल. उजनीमध्ये आम्ही 110% पर्यंत पाणी आम्ही साठा करू शकतो, म्हणून आम्हाला 40-42% एक आमच्याकडे बफर राहील. नीरा नदीमध्ये वीर धरणच्या फार काहीच मोठा कपॅसिटी नाही आहे, तरी सुद्धा तिथून पण आता संध्याकाळीपासून जवळपास 4-5 हजार क्युसेक्सने आम्ही सोडतो, कारण तिथे पण आम्हाला एक बफर क्रिएट करावे लागेल. माझी जी चर्चा झाली आहे इरिगेशन विभागचे SC आणि CEच्या सोबत, आम्ही हेच ठरवलं आहे की आमचा प्रयत्न राहिला पाहिजे की 2 तारीखला संध्याकाळीपासून पाणी आम्ही 4-5 हजार क्युसेक्स 4-5 हजार क्युसेक्स पेक्षा जास्त आम्ही सोडणार नाही. तरीसुद्धा जर पुण्यामध्ये किंवा नीरा नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये सातारामध्ये खूप जास्त पाऊस झाला, त्यासाठी पण मी आणि SP साहेब एक आम्ही रिस्पॉन्स तयार केला आहे की जर विसर्ग खूप जास्त वाढला, किती विसर्गवर काय पाऊल घ्यायचे, काय स्टेप्स घ्यायचे, काय काय आम्हाला करावे लागेल, त्याची SOP already तयार झालेली आहे. आता तो SOPला मी पब्लिकमध्ये आउट करत नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा मी करू. पण आम्हाला आता नियोजनवर असा वाटते की 42% उजनीमध्ये बफर आहे, तसेच वीर धरणमध्ये पण आम्ही बफर क्रिएट करत आहोत. ते SOPची अंमलबजावणी करण्याची वेळ बहुतेक येणार नाही.
बाकी जसं मी गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितला होता, अति धोकादायक जी आमच्याकडे इमारत आहे आणि धोकादायक इमारत आहे त्यांना ऑलरेडी आम्ही नोटीस दिली आहे. त्यामध्ये जे मठ आहेत त्यांना आम्ही एकही त्यामध्ये वारकरी यावर्षी अलाउ करणार नाही. जे बाकी रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत त्यामध्ये काही काहीमध्ये कोर्ट केसेस सुरू आहे, लिटिगेशन सुरू आहे, त्याबद्दल काय करायचे आम्ही आणि SP साहेब आता बसून तो निर्णय घेतो. पण बाकी जे रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत अति धोकादायकमध्ये त्यांना आम्ही नोटीस दिला आहे आणि त्यांना 1-2 दिवसात आम्ही रिकामी करणार आणि किमान 12 जुलैपर्यंत, त्याप्रमाणे 10 जुलैपर्यंत ते त्यामध्ये कोणीही प्रवेश करू शकत नाही, त्याप्रमाणेच आम्ही आदेश ऑलरेडी केलेले आहे. इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आमचा ऑलरेडी ऑलमोस्ट सेटअप झाला आहे. जवळपास 2 तारीखला तो सेटअप होईल. जे पालखी आहे ते वाखरीमध्ये 4 तारीखला ते येतील आणि सिटीमध्ये 5 तारीखला. 2 तारीखपासून मी SP साहेब, CO साहेब आणि सर्व जे वरिष्ठ अधिकारी आहेत आम्ही कंट्रोल रूममध्ये बसूनच पूर्ण वारीवर आम्ही नियंत्रण ठेवू. 150 वायरलेस टेलिफोन आम्ही ऑलरेडी वाटप केलेले आहेत आमचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे. 50 ठिकाणी आम्ही वायफाय हॉटस्पॉट्स पण तयार केले आहे. म्हणून एक जे पूर्ण कोऑर्डिनेशन आणि समन्वय असला पाहिजे, कम्युनिकेशन असला पाहिजे पूर्ण मशिनरीमध्ये, यावर्षी त्याचं उत्तम नियोजन करण्यात आलेलं आहे. बाकी पिण्याच्या पाणीचा विषय होता, 15 लक्ष पाण्याच्या बाटली आणि निंबूस त्याच्या आम्ही वाटप च्या नियोजन ऑलरेडी केलेलं आहे. मला वाटतं की आपण पण पाहिलं असाल. यावर्षी त्याचे पॉईंट्स आम्ही फिक्स केले आणि तिथे बॅरिकेड्स पण आम्ही लावलं आहे. तर अशी प्रकारची सगळी आमची तयारी झालेली आहे. आता 29 तारीख होत आहे. आमच्या जे पुढच्या 2-3 दिवस आमच्या जे लक्ष असेल तो माळशिरस तालुकावर असेल, कारण सर्व जे दोन मोठे पालखी आहेत, ज्ञानेश्वर माऊलीची आणि संत तुकाराम महाराजची, त्याचे पालखी उद्या प्रवेश करतील आणि 1 तारीखला संत तुकाराम महाराजच्या. माळशिरसमध्ये जे पाचो पालखी तळ आहेत, बोरगाव, वेळापूर, अकलूज, नातेपुते आणि माळशिरस, त्याची पाहणी ऑलरेडी दोनदा मी केली आहे, तरीसुद्धा पुन्हा मी एक वेळी जाऊन आता त्याची पाहणी करणार. माननीय पालकमंत्री साहेबांनी सगळे तिथे पालखी तळ वेळापूर आणि बोरगाव आणि मला वाटते अकलूज आणि माळशिरस पण त्यांनी 2 दिवस आधीच त्यांनी सुद्धा पाहणी केली आहे. आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. कुठल्या प्रकारची जे वारकरी जे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची असुविधा नाही झाली पाहिजे. त्यांची सुरक्षाची जबाबदारी एक मोठी जबाबदारी आमच्याकडे आहे. त्यासाठी पूर्ण टीम गेल्या 2 महिन्यापासून खूप मेहनत घेतली आहे, तरीसुद्धा हा क्रिटिकल पिरियड आहे. पुढच्या 10 दिवस पूर्ण यंत्रणेला खूप एकदम अलर्टवर राहावे लागेल. पण मला खात्री आहे की आमचे जे सर्व अधिकारी कर्मचारी आहेत सर्वांच्या प्रयत्नाने हा ज्या वारी आहे त्यामध्ये आम्ही सर्व वारकऱ्यांना सर्व प्रकारचे सोयीसुविधा देऊ शकणार. हा गोष्टचा मी शब्द जिल्हाधिकारी म्हणून मी शब्द देतो. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.